Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:15 झाले. तर मी माझ्या लेकीकडनं आले. आल्यानंतर चहा करून ठेवले, हे येतील म्हणून यांना फोन केला मिस्टरांना, तर ते म्हणले मी अजून निघायचं आहे ऑफिसमधनं, तर निघाले की तुला फोन करून सांगतो. पण मी मला थोडासा बुटकुल्यामध्ये छोट्याशा ह्याच्यामध्ये मी चहा घेतला आणि ह्यांच्यासाठी करून ठेवलेला आहे चहा. आणि मी जाते आता भाजी आणायला. भाजी नाही घरामध्ये, आता भाजी आणते. कुकर लावून ठेवला आहे, कुकर झाला आहे माझं, हे बघा कुकर झालेलं आहे. किचन कट्टाच हेच आवरत होते, साफ करून घेत होते. तर आता मी आणायला चालली भाजी. चला तर मग देवापुढे दिवा लावलाय, उदबत्ती लावायची राहिली, कारण का मी दुपारीच देवापुढे दिवा लावत असते. 4 वाजता घरी आल्यानंतर काय करते मी, सासूबाईंना खायला देते आणि देवापुढे दिवा लावून जात असते, कारण का येईपर्यंत मला अंधार होतो म्हणून. आता लावते उदबत्ती, उदबत्ती लावून जाते मी. भाजी आणायला गेले म्हणजे तिथं मला थोडा अर्धा तास तर लागेलच येईपर्यंत, म्हणून मी ना कुकर लावलाय, उदबत्ती लावते. चला भाजी आणायला जाऊन येते, भाजी आणते भाजी.
हो.
सासूबाईंना सांगितलं भाजी आणते म्हणून.
असं धरतच जात नाही का?
चल हो. <laughs> सासूबाई म्हणतात मोबाईल पकडतच जाते का? मग का आता जाऊन येते मी, लगेच आले. दार पुढेच केलेलं आहे. लिफ्ट येते, उतरले खाली, निघाले आता.
भाजी आणायला निघाले खरं आहे बघा अंधार, आणि पिशवीच नाही आणली. बघा निघाले मी आता, गेट आलं आमचं. मी नेमकी ना ते बघा भाजी आणायला चालले, पण जाऊ दे आता मग काय. गेट बघा किती अंधार आहे रस्त्याने सगळ्या, लाईट काही लागलेली नाही रस्त्याची. बघा एवढा अंधार आहे ना, लागलेत बघा. हे बघा मगाशी मी अंधारात आले भाजी घ्यायला आणि आता लाईट लागलेली बघा. भाजी घेऊन चालली मी आता. हे बघा भाजी, आत्ता लाईट लागलेत रस्त्यावरचे, आणि मगाशी आले तर अंधारात बुक. चला बस झालं, लाईट लागलेत रस्त्यावरची, लाईट लागली म्हणून बस झालं. नाही तर काय होतं, कुत्रे येतात, कुत्रे कुत्रे चावायची भीती वाटते, दिसत नाही अंधारात. हे इथं दुकानं असल्यामुळे 2-3 दुकानं आहे त्याच्यामुळे उजेड आहे. चला आलं गेट बाबा. चला आमच्या बिल्डिंगचं गेट जवळ आलेलं आहे. चला आले आमच्या बिल्डिंगच्या गेटमधनं आत आले. इथं कसं आहे झाडी, हे बघा आता लाईट, पुन्हा 2-4 झाडी, अंधार आणि पुन्हा लाईट समोर आहे बघा. बघा ही समोर आमची बिल्डिंग, मोठीच्या मोठी बिल्डिंग आहे, उंचपर्यंत सगळीकडे. हे वरती चढ आहे. हे बघा सगळीकडे बिल्डिंग, मोठीच्या मोठी आमची बिल्डिंग आहे. चला भाजी आणली मी आता, आमच्या बिल्डिंगमध्ये आली. नेमकं आता एक जण गाठ पडली आणि गप्पा, का हो तुम्ही दिसले नाही दिवाळीमध्ये, म्हणजे खूप दिवस झाले दिसले नाही दिवाळीमध्ये, असं नाही खूप दिवस झाले तुम्ही नाही दिसले, कारण का माझ्या वडिलांचं असं झालेलं होतं त्याच्यामुळे मी काही दिसलेच नाही. खूप जणांना गाठ पडली की विचारतात, अहो नाही दिसले तुम्ही, खूप दिवस झाले नाही दिसले तुम्ही. मग आताच ते गप्पा झाले आता. चला आता लिफ्टमध्ये घरी आले का काय हे कोणास ठाऊक, नाही आले वाटतं अजून, तर बूट तर दिसत नाही. तर आता सासूबाई म्हणजे हातात आहे का मोबाईल तुझ्या? पिशवी इथंच ठेवली मी, विसरली. काय बाई, भाजीला पिशवी घेतली आणि इथंच विसरून गेली भाजीला पिशवी.
अरे नाही ना, विसरली मी पिशवी इथे. काय बाई, <laughs> तुमच्याशी बोलले मी की चालले भाजीला आणि पिशवी बघा इथंच विसरून गेली. हे बघा, ही पिशवी घेतली मी आणि इथंच विसरून गेली. काय डोक्यातच.
इथून तर नेली बाई.
आहा, इथंच ठेवली गेली पिशवी, <laughs> डोक्यातच नाही माझ्या. पिशवी घेऊन म्हणजे खाली गेल्यानंतर लक्षात आलं आता कुठं.
काय विसरली कोण जाणे.
चला तर मग आता अशा प्रकारे मी भाजी आणली आणि फक्त भाजीच करायची राहिली आहे. अरे अजून 7 वाजत आलेत, मला काय वाटलं 8 वाजले का काय, <coughs> कारण का तिथं ओळखीचे गप्पा मारत होते. म्हणलं आता झालं बाबा, 8 वाजतात का काय इथे. चला आता मी भाजी करते, तुम्हाला दाखवते भाजी काय काय आणलेली ती. भाज्या तर एवढ्या महाग आहेत. हे भाजी शेपू आणली आहे. हो येणार आहेत ना, हे कुठं जाणार आहेत. हे बघा एवढेच पैसे, एवढ्यालाच 200-200 रुपये जातात बघा. लसूण तर इतकं महाग आहे आज.
तुला जुनं वाटतं ते.
अहो सकाळी तर कामाला गेलेत ते, सासूबाई म्हणतात का आज सकाळी तर कामाला गेलेत, गावाला नाही गेले. सकाळी कामाला, सकाळी होते की घरी, मग सकाळी तर होते, कुठे गेलेत ते?
मी नाही पाहिले ना.
हा तुम्हाला बँकेत घेऊन कोण गेलं?
बँक बरीच जवळ आहे तुम्हाला.
माझ्या सासूबाईंच्या ना डोक्यातच राहत नाही. म्हणतात हे गावाला गेले का, काल तरी आलेत ते, आज गावाला म्हणजे कसं कामासाठी जातात ते.
नाही का?
हा
बँक जवळ आहे.
हो बँक जवळ आहे. बघा अशा प्रकारे भाजी आणली मी बघा. कोबी आणली, मेथी आणली आहे, दोडका, शेपू, टमॅटो आणि बटाटा आणि लसूण बघा मी किती आणले. लसणाचे फक्त 2 गड्डे म्हणतात काय ना, 2 गड्डेच म्हणतात त्याला, कारण का लसूण आज 120 रुपये पाव किलो होता, तर 100 रुपये पाव किलोप्रमाणे 25 रुपयाला 2 लसणाचे गड्डे आणले. किती महाग आहे बघा, लसूण खूप महाग आहे. चला तर आता मी करते भाजी. आता काय करू, झटपट होणारी भाजी म्हणजे बघा, एक तर बटाट्याचे चकत्या, दोडक्या, हे मला सगळं कोबी पण होईल, पण आता बटाट्याच्या काचऱ्या करते सगळं सोप्या. बटाटा कारण का वरण तर लावले कुकरला, आता करते बटाट्याच्या काचऱ्या सोप्या साध्या. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.